नमस्कार, SJ मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील कोळकी जिल्हा परिषद गटात आहोत आणि या ठिकाणी काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. पाहू शकता आपण या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया. दादा, जिल्हा परिषदचं इलेक्शन लागलंय, तुम्हाला माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
काय सांगाल, कोळकी जिल्हा परिषद हा सर्वसाधारण आहे. काय असेल नियोजन, कशा प्रकारे जिल्हा परिषद सदस्य असावा, तुम्हाला काय वाटतंय?
हे लोकांना सुखसुविधा मिळाव्यात, रस्त्याची सोय असावी, पाणी व्यवस्थित यावं, साफसफाईसाठी व्यवस्थित हे असावं.
आतापर्यंत इथून मागचे जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांच्या माध्यमातून तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये कामं झाली का?
अजूनपर्यंत थोडीफार झाले, तसे 100% झालेले नाही. कामं काय अपुरे आहेत.
35 वर्षामध्ये जिल्हा परिषद सदस्य असू द्या किंवा पंचायत समिती सदस्य असू द्या, यांच्या माध्यमातून कशी कामं झाली किंवा नाही झाली, काय तुमचं काय मत आहे?
50% झाले, 100% कुठलीच कामं होत नाहीत आणि होणार पण नाही.
काय केलं पाहिजे जिल्हा परिषद सदस्याने, तुम्हाला काय वाटतं?
हे सर्वसामान्य माणसाची अपेक्षा काय असते? एक पाण्याची सुविधा, वाहतूक आणि स्वच्छता, दुसरं काय आहे?
भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून इच्छुक उमेदवार आहे, तुम्हाला सांगता येतील का?
असं नाही सांगू शकत. उमेदवार भरपूर असतील, पण ते विकास करणारा असावा.
काय काय विकास करावा तुम्हाला?
विकास हेच मी आता बोललो ते.
वीज, रस्ते, पाणी, लाईट.
वीज, रस्ते, पाणी, लाईट, स्वच्छता.
पाणी येतंय का मग तुमच्या इकडे?
पाणी येतंय हप्त्यात एक वेळ.
मग आता काय करायचं त्याला, काय केलं पाहिजे?
पाणी कमीत कमी दिवसातून 2 तास तरी पाणी आलं पाहिजे.
अजून काही माझ्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, जिल्हा परिषदचं इलेक्शन लागते, भावी जिल्हा परिषद सदस्य कसा असावा आणि त्यांनी काय काय कामं केली पाहिजेत?
काय काय अर्धे कामं झाले आहेत, अर्धे अजून राहिले आहेत. आणि पहिले ह्यानं बी काम केली जरा टँकची, हे जे त्याची पाण्याची, पण रोजचं पाणी एक तासभर रोज यायला पाहिजे डेली.
मग भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल किंवा का तुमच्या मनातील एखादा उमेदवार आहे का तुम्हाला?
कोळकीत जे रहिवासी असेल चांगला माणूस त्याला द्यावी.
मग कोण आहे रहिवासी, तुम्हाला वाटतं एखादा असेल ना तुमच्या मनात?
मी सांगू शकत नाही, कारण दोन चार आहेत, कोणाचे नाव घ्यायचं?
मग त्यांनी काय काय कामं करावी, तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी ही सर्व कामं रोडची, गटारची, लाईटची आणि कुठं भांडण तंडण झालं त्याची, झाडं लावावं साईडनं, एखादा ज्येष्ठ नागरिक कट्टा द्यावा ज्येष्ठांसाठी.
तुमचं असं म्हणणं आहे की एखादा ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा द्यावा. मग आता तुम्ही बसलाय, हे हा काय मग हा कट्टा नाही का?
हा कट्टा नाही, स्टॉप आहे, विनंती थांबा, एसटीचा विनंती थांबा आहे तो.
मग आता तुम्ही अशी मागणी करताय की जिल्हा परिषद सदस्याने जो एखादा कट्टा द्यावा असं
कट्टा द्यावा. आणि आता एक या सर्व बहुतेक 60च्या पुढचे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना बाकीचं काय नाही, पण याची तरी सुविधा एक थोड्या अंतरावरती असावी.
मग तुम्ही दादा, तुमचं काय मत आहे?
आमचं तेच मत आहे, ते सांगतात तेच बरोबर करेक्ट आहे.
भावी जिल्हा परिषद सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटते?
तसं काय सांगू शकत नाही. इथे काय जास्त माळी समाजच जास्त आहे, त्यांचाच जास्त चालतो.
अजून काही भाविक नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्ते, बोला.
की खासदारनं ज्येष्ठ नागरिक करता महादेवाच्या आपला कसं मंदिर आहे? महादेवाचं नाही, ह्याचं मारुतीच्या मंदिर शेजारी इमारत बांधली आहे ज्येष्ठ नागरिक करता कोळकीत.
मग तुमची अजून काय मागणी आहे?
अजून काय सुधारणा भरपूर व्हावी, कारण कोळकी इतकं सातारा जिल्ह्यामध्ये कोणतीच ग्रामपंचायत नाही आहे.
किती संख्या आहे ग्रामपंचायतीची सदस्य संख्या?
आता ते नाही सांगू शकत बरं का.
तरी कमीत कमी 10,000च्या वरती असली पाहिजे.
किती लोकसंख्या आहे कोळकी ग्रामपंचायती?
10 ते 12 हजार लोकसंख्या असली पाहिजे.
मग आतापर्यंत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कामं झाली का?
ठराविक झाले तसे अजून रस्त्याची दुरुस्ती हे तुमचे हे जे चाळीतले रस्ते, बिल्डिंगच्या समोरचे रस्ते, लाईट, सांडपाण्यासाठी अजून गटर लाईन पण नाही पूर्ण.
अजून काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्कार. दादा, जिल्हा परिषदचं इलेक्शन लागतंय, तुम्हाला माहिती आहे का?
मी नवीन आहे.
तुम्हाला माहिती नाही का जिल्हा परिषद?
नाही, मधून जावं लागेल.
दादा, जिल्हा परिषदचं इलेक्शन लागतंय, तुम्हाला माहिती आहे का?
आम्हाला काय नाही बाबा.
नमस्कार.
आम्ही बाहेरतून आलो.
आ?
आम्ही बाहेरचे आहे.
कुठलं गाव आहे तुमचं?
आमचं दहिवडी.
देवडी, देवडी सातारा जिल्ह्यात येतं. मग सातारा जिल्हा परिषदचं इलेक्शन लागलंय, तुमच्या तिकडला भावी जिल्हा परिषद सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटते?
चांगला कामं केली पाहिजे.
काय काय कामं केली पाहिजे त्यांनी?
अहो, जे पाण्याचा आहे, रोडचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे.
रोड, लाईट, पाण्याचा प्रश्न आहे असं तुमचं म्हणणं आहे. मग इथून मागच्या जिल्हा परिषद सदस्यांनी कामं केली नाहीत का, तुमचं असं म्हणणं आहे का?
कामं केली म्हणजे अशी.
अशीच केलीच नाहीत का?
केली म्हणजे कसं, इथं थोडं केलं की पुढं काहीच नाही.
नक्कीच हे कोळकी जिल्हा परिषद गटातील नागरिक होते. त्यांचं असं म्हणणं आहे की जिल्हा परिषदचं इलेक्शन लागलंय, पण जिल्हा परिषद सदस्यांनी नागरिकांचे ज्येष्ठ नागरिक म्हणून कट्टा असू द्यात किंवा पिण्याचे, रोडचे आणि लाईटचा प्रश्न सोडवावा असं या नागरिकांचं म्हणणं आहे. धन्यवाद.